नमस्कार. डॉक्टर श्री द देशमुख लिखित पंचदशी भावदर्शन हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण ब्रह्मानंदे योगानंद हा या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. निद्रेतील सुख कोणत्या साधनाने मिळते? झोप लागेपर्यंत जीव शय्यादिकांचे सुख भोगतो, नंतर तो परमसुखात बुडून जातो. निद्रासुख विषयजन्य असते तर त्याचा विषयजन्य सुखाप्रमाणे निद्राकालीही अनुभव आला असता. पण निद्रेत जीव आत्मसुखात बुडवून हरवत असल्याने प्रत्यक्ष निद्राकाली त्याला मी सुखी असा अनुभव येत नाही. पुन्हा हे स्पष्टीकरण. जागृतावस्थेतील व्यवहारांनी थकून गेल्यावर गादीवर आडवा होऊन दैनंदिन व्यवहारामुळे निर्माण झालेली प्रतिकूल दुःखे शमले असता शांत चित्ताने शय्यादी विषयांचे सुख भोगतो. दिवसभराचे श्रम करून रात्री विश्रांतीसाठी गादीवर पडल्यावर चित्त स्वस्थ होऊन गादीचे स्पर्शसुख त्याला जाणवू लागते. म्हणून हे विषयसुखच आहे. विषयसुखात दुःखदायक त्रिपुटी असते. बुद्धिवृत्ती आत्म्याकडे वळल्यावर तिच्यात स्वानंदाचे प्रतिबिंब पडते. पण हे सुख म्हणजे विषयसुख अनुभवताना त्यात त्रिपुटी असल्यामुळे निरामय आत्मसुख लाभत नाही. ती त्रिपुटी ही श्रमकारक ठरते. आत्मसुख श्रमरहित असून विषयसुख त्रिपुटीसह असल्याने श्रमदायक आहे. या आत्मसुखाच्या उंबरठ्यावर असलेली त्रिपुटीही क्लेशकारकच असते, कारण ती असेपर्यंत निद्रा लागत नाही व अद्वैताचे श्रमरहित सुख अनुभवाला येत नाही. नंतर तो जीव उंबरठा ओलांडतो. त्या त्रिपुटीचे श्रमही नकोत म्हणून तो जीव आत्मस्वरूपाकडे वेगाने जातो व ब्रह्माशी एकरूप होऊन त्या सुषुप्तीतील ब्रह्मानंद स्वतः होतो. सता सौम्य सदा संपन्नो भवती. रोजच्या अनुभवाने तो जीव त्या आनंदमय अवस्थेत जाण्यासाठी आतुर होतो व नंतर यथाकाल आनंदमय होतो. ही अवस्था कळण्यासाठी अनेक दृष्टांत. गाढ झोपेतील आनंदाविषयी श्रुतीत पाच दृष्टांत सांगितले आहेत. शकुनी, श्वेन, बालक, सम्राट व महाब्राह्मण. छांदोग्य. शकुनी व श्वेन हे दोन पक्षी, एक निरागस बालक, वैभव संपन्न सम्राट व ब्रह्म जाणलेला ब्राह्मण असे हे पाच दृष्टांत हेतुपूर्वक दिले आहेत. शकुनीचा दृष्टांत व सुषुप्त जीव. लांबलचक दोरी पायाला लागून व ती दोरी एखाद्या खांबाला बांधलेला पक्षी सर्व दिशांना उडण्याचा प्रयत्न करून तेथे कोठेही विसावा न मिळाल्याने शेवटी पुन्हा खांबापाशी येतो. त्याप्रमाणे मनाची उपाधी असलेला जीव सुखदुःखाची फळे भोगण्यासाठी स्वप्न व जागृती या अवस्थेत फिरून त्या दिवसाचे कर्म संपल्यानंतर आपल्या उपादानरूप अज्ञानात विश्रांती घेतो.
रूपक पक्षी म्हणजे मन, दिशा म्हणजे स्वप्न व जागृती, बंधन म्हणजे खांब म्हणजेच अज्ञान, दोरी धर्म व अधर्म. बृहदारण्यकातील श्वेन पक्षी. ज्याप्रमाणे श्येन हा पक्षी झोपण्यासाठी आपल्या घरट्याकडेच आसक्त होऊन परत येतो, त्याप्रमाणे जीव ब्रह्मानंदाच्या अत्यंत आवडीने लवकरात लवकर झोपतो. गाढ झोपेत मन चिदाभासासह हृदयाकाशाच्या आश्रयाला जाते व त्याला विश्रांती मिळते. बालाकी ब्राह्मणातील तीन दृष्टांतातील एक बालक. एक बालक ज्याप्रमाणे आनंद हा स्वभाव असलेले तान्हे मूल स्तनपान करून गादीवर ठेवले असता त्याला त्यावेळी रागद्वेषाधीन असल्याने मंद स्मित करीत झोपते. बालकाची भूक पूर्ण झाल्यावर ते मऊ गादीवर अत्यंत सुखाने झोपते. त्याला रागद्वेषाच्या दुःखाची अन्य कारणे निर्माणच झालेली नसल्याने त्याचा आनंद हा स्वभाव प्रकट असतो. दोन. सार्वभौम सम्राट. सर्व प्रकारचे भोग भोगून पूर्ण तृप्त झालेला सार्वभौम सम्राट मृत्यूलोकी माणसाला जेवढा आनंद मिळणे शक्य आहे, म्हणजे मनुष्यानंद, तैत्तरीय उपनिषद, तेवढा मिळवून रागद्वेष लयाला जाऊन केवळ आनंदाची जणू मूर्तीच बनून राहतो. तैत्तरीयात मानुषानंदाचे परिमाण दिलेले आहे ते असे: सुस्वभावी, तरुण, विद्यासंपन्न, निराश न होणारा, निरोगी, बलशाली व संपूर्ण पृथ्वीचे संपन्न असलेले राज्य भोगण्याचा आनंद हा एक मानुषानंद म्हटला जातो. अशा सम्राटाला काही मिळवण्यासारखे शिल्लक नसते व कोणाचीही भीती नसल्याने तो आनंदी बनून राहतो. तीन. महाब्राह्मण. कृतकृत्य झाल्याची लक्षणे असलेला एखादा ब्रह्मज्ञ महाब्राह्मण विद्यानंदाच्या शेवटच्या काठावर पोचून जसा आनंदरूप होऊन राहतो, तसा गाढ झोपलेला माणूस आनंदमय होऊन राहतो. वरील सर्व दृष्टांतात राग व द्वेष नसणे हे सामान्य आहे. म्हणजे राग द्वेष हीच दुःखाची कारणे आहेत. गाढ झोपेत, पूर्ण ज्ञानात, पूर्ण अज्ञानात किंवा पूर्ण वैभवात ती नसतात. यातील पूर्ण ज्ञान सोडून सर्व बाबी येणाऱ्या व जाणाऱ्या आहेत, कारण अज्ञानी किंवा वैभवसंपन्न माणसांना नंतर राग, द्वेष व तदनुषंगिक दुःखे निर्माण होऊ शकतात. पूर्ण ज्ञानी मात्र रागद्वेषादिकांच्या पलीकडे गेलेला असल्याने तो आत्मानंदातच रत असतो. हाच विचार ग्रंथकार मांडतात. वर ज्यांचे दृष्टांत दिले आहेत ते अजाण, ज्ञानी व महाज्ञानी आहेत. हे तीन सोडून सर्व दुःखी असतात, सुखी नसतात. बालक अजाण असल्याने ते सुखी असते, सम्राट तृप्तीमुळे सुखी असतो, महाज्ञानी सुखरूपच झालेला असतो व त्यामुळे त्याला दुःख शिवतही नाही. पण हे तीन सोडून सर्व जीव अनुकूल विषय प्राप्तीने सुखी व प्रतिकूल प्राप्तीने दुःखी होत राहतात. झोपेच्या जोडीला आणखी एक दृष्टांत.
तान्ह्या मुलाप्रमाणे केवळ ब्रह्मज्ञानातच हरवून गेलेला हा झोपलेला जीव प्रिय स्त्रीच्या गाढ आलिंगनात झोपलेल्या पुरुषाप्रमाणे बाहेरील जग व आतील मन काही जाणत नाही. प्रिय स्त्री जवळ असलेला पुरुष स्वतःला व जगाला विसरतो. त्याप्रमाणे गाढ झोपेत असलेला जीव ब्रह्मानंदात बुडून गेला असल्याने काहीच जाणत नाही. बाहेर व आत म्हणजे काय? दृष्टांत, हमरस्ता इत्यादीवरील चाललेले सर्व व्यवहार बाहेरील असून घरातील कामे हे आतील व्यवहार आहेत. द्राष्टांतामध्ये सुषुप्ती, जागृती ही बाहेरील व पुरीतत नाडीतील स्वप्न आतील समजावे. गाढ झोपेतील माणूस हा जागृतीत चालणारे जगतातील, स्वतःच्या घरातील तसेच स्वप्नामधीलही कोणतेही व्यवहार जाणत नाही. तो केवळ आनंदातच रमलेला असतो. सुषुप्ती व प्रिय स्त्रीचा संग या दोन्ही ठिकाणी आनंदात रमून जाणे सारखेच आहे. जीव सुषुप्तीत ब्रह्मरूपच होतो. झोपेत पिता पितृत्व विसरतो. भूलोकाचे अस्तित्व विसरले जाते. बृहदारण्यक. येथे जीवावर आरोपित पितृत्वादी धर्माचे निवारण झाल्यामुळे झोपेत जीवत्वाचा अनुभव न येता तो ब्रह्मरूपच होतो. अनुमानाने हे अधिक स्पष्ट होते ते असे: एक, झोपेत जीव ब्रह्मच होतो. दोन, कारण त्यावेळी तो संसारी नसतो. तीन, जो संसारी नसतो तो ब्रह्मरूप असतो. चार, म्हणून झोपेत जीव ब्रह्मरूप होतो. अभिमान गेल्याने शोकाचा नाश. मी पिता आहे इत्यादी अभिमानामुळे सुखदुःखे होतात, म्हणून तो अभिमान गेल्यावर जीव सर्व शोकातून तरून जातो. मी व माझे ही अहंकाराची निर्मिती आहे. जेव्हा त्या अहंकाराचा त्याग केला जातो तेव्हा जीवाला निरपेक्ष ब्रह्मानंदाचा अनुभव येतो व तो सर्व शोकातून तरून जातो. श्री समर्थ म्हणतात, अहंता सांडून स्वानंदे सुखी झाले. दासबोध. गाढ झोपेत सुख होते असे श्रुती सांगते. गाढ झोपेत देहादी सर्व दृश्य प्रपंच स्वतःचे उपादान असलेल्या तमप्रधान प्रकृतीत लीन झाला असता त्या तमाने झाकलेला जीव सुखरूप ब्रह्म होतो. कैवल्य उपनिषद. गाढ झोपेत स्थूल सूक्ष्मदेह जगत इत्यादी सर्व आपल्या उपादान कारणात लीन होतात. अपीतीही भवती. मांडुक्य. येथेही सुषुप्तीत सर्व जगत विलीन होते असे म्हटले आहे. तेव्हा श्रुतीप्रमाणानेही गाढ झोपेत जीव सुखरूप होतो हे सिद्ध झाले. सर्वांचा अनुभव असाच आहे. झोपेतून जागा झालेला माणूस मी एवढा वेळ सुखात झोपलो होतो, मला काही कळले नाही, अशा प्रकारे झोपेतील सुख व अज्ञान यांचा संबंध जोडतो. गाढ झोपेत अज्ञान सूक्ष्म अंतःकरण वृत्ती सुखाचा संस्कार घेते. तो संस्कार जागृतीत आठवतो. संस्काराशिवाय स्मरण नसते, त्यामुळे सुख होते हे स्वीकारावे लागते. पुढे आणखी स्पष्टीकरण आहे. या सुखाला तर्काचे प्रमाण आहे.
अनुभवलेल्या पदार्थाचे स्मरण होते, म्हणून झोपेत सुखाचा अनुभव होता असे लक्षात येते. आत्मा सुखरूप व ज्ञानरूप असल्याने त्याचे आपले आपण भान होते. सुखाचा अनुभव नेहमी विषयांच्या निमित्ताने इंद्रिय व अंतःकरण यांच्या माध्यमातून होतो. गाढ झोपेत सुखानुभवाचे हे साधन नसले तरी, म्हणजे अंतःकरण नसले तरी जीव आत्मरूप झालेला असल्याने ते आत्मसुख स्वतःच असते व त्याच्या प्रकाशातच त्याला झाकणाऱ्या अज्ञानाचे ज्ञान होते. म्हणजेच मी सुखाने झोपलो होतो, मला इतका वेळ काही कळत नव्हते, असा सुखाचा व अज्ञानाचा अनुभव येतो. सुषुप्तीतील सुख स्वयंप्रकाश व ब्रह्मानंद रूप आहे. ब्रह्म हे विज्ञान व आनंदरूप आहे असे बृहदारण्यक श्रुती सांगते. म्हणून स्वप्रकाश सुख ब्रह्म आहे, दुसरे काही नाही. ब्रह्म सुखरूप व कोणत्याही प्रमाणाला विषय न होणारे स्वयंप्रकाश असल्याने श्रुतीप्रमाणाने कळते. श्रुतीहून बलवान प्रमाण नसल्याने हे अबाधित आहे. झोपेत बुद्धीला सुखाचा अनुभव येत नाही. मला काही कळले नाही या झोपेतील अज्ञानामध्ये विज्ञानमय व मनोमय कोश लीन होतात. निद्रेचे हे स्वरूपच आहे, तिलाच अज्ञान असेही म्हणतात. विज्ञानमय कोश हा प्रमाता व मन हे प्रमाण आहे. हे दोन्ही झोपेत लीन झाल्याने प्रमाण, प्रमेय, प्रमाता ही जागृतीमधील ज्ञान होण्याची घटना मोडून पडते, अज्ञान उरते. असे आहे तर जाग आल्यावर अज्ञानाचे स्मरण कसे होते? गोठलेले तूप वितळते त्याप्रमाणे झोपेत लीन झालेला विज्ञानमय कोश पुन्हा जागा होतो. विज्ञानमयाच्या विलीनावस्थेलाच आनंदमय कोश म्हणतात. झोपेत जीवाचा नाश होत नाही, कारण प्राण काम करीत असतात. दिवसभराचे कर्मभोग संपले की जीव सुषुप्तीत लीन होतो. या लीन अवस्थेत अंतःकरण पूर्णपणे लीन होत नाही. आनंदाचा संस्कार घेणाऱ्या अज्ञात सूक्ष्मबुद्धिवृत्तीचे अस्तित्व येथे स्वीकारावे लागते. विलीनावस्थेला आनंदमय का म्हणतात? झोप लागण्यापूर्वी अगदी काठावरच्या क्षणी अंतर्मुख झालेली बुद्धिवृत्ती आत्म्याच्या आनंदाचे प्रतिबिंब स्वीकारते. या प्रतिबिंबासह असलेली ती वृत्ती निद्रा या नावाने विलीन झाली असता तिला आनंदमय म्हणतात. बहिर्मुख वृत्तीत चिदाभास असतो, पण विक्षेप देखील असतो. वृत्ती अंतर्मुख होण्याच्या क्षणी चिदाभास आत्मरूप होतो व विक्षेप नाहीसा होतो. येथे वृत्ती व्याप्ती राहत नाही आणि फलव्याप्ती सहजच असते. वृत्तीव्याप्तीनंतर वृत्ती राहत नाही म्हणजे चिदाभास सहजच आत्मरूप होतो, वृत्ती निवृत्त होते. आनंदमय कोश जागृतीत विज्ञानमय होतो.
अंतर्मुख बुद्धिवृत्ती सुखाच्या प्रतिबिंबासह असते. अज्ञानाने उत्पन्न केलेल्या चैतन्यबिंबासह असलेल्या व चिदाभासासह वृत्तीने जीव सुख भोगतो. एक, अंतर्मुख बुद्धिवृत्ती सुखाच्या प्रतिबिंबासह असते. दोन, अज्ञानापासून सुखादी विषयीच्या वृत्ती निर्माण होतात. तीन, बुद्धिवृत्तीच्या विषययुक्त संस्कारासह अज्ञान असते. चार, आनंदमयाची अज्ञान ही उपाधी आहे. पाच, चिदाभासयुक्त अज्ञात सूक्ष्म बुद्धिवृत्ती झोपेतील सुख भोगते. तात्पर्य, सुषुप्तीत सूक्ष्मवृत्ती असतात, त्यामुळे जागे झाल्यावर झोपेतील अज्ञान व सुख आठवते. सुखरूप चैतन्य सहजच भासते व त्याच्या प्रकाशात अज्ञान भासते. दोन्हीचे संस्कार सूक्ष्मवृत्ती घेतात म्हणून दोन्ही जागृतीत आठवतात. झोपेत जागृतीप्रमाणे सुखाचा अनुभव का येत नाही? अज्ञानाच्या वृत्ती अतिसूक्ष्म म्हणजे अस्पष्ट असून विज्ञानाच्या किंवा बुद्धीच्या अतिस्पष्ट असतात. त्यामुळे असे होते असे वेदांत सिद्धांताचे महान ज्ञाते सांगतात. जागृतीत जीव बहिष्प्रज्ञ म्हणजे इंद्रिये बाह्य विषयाकडे वळलेला व स्थूलभूक म्हणजे स्थूल जगातील विषयांचा उपभोग घेणारा असतो. सुषुप्तीत तो न कश्चन काम कामयते एकीभूतः प्रज्ञानघन आनंदभुक चेतोमुख मांडुक्य असा असतो. वरील विषय या वर्णनाने अधिक स्पष्ट होतो. हा विषय पुढे आहेच. आनंदमय सूक्ष्मवृत्तीने ब्रह्माचा भोग घेतो याचे प्रमाण. आनंदमय भोगतो व तो ब्रह्मानंद भोगू शकतो असे मांडुक्य व नृसिंह तापनीय इत्यादी श्रुतीत फार स्पष्टपणे सांगितले आहे. वर मांडुक्याचा संदर्भ दिलाच आहे. कैवल्य उपनिषदात असेच सांगितलेले आहे. मांडुक्यातील पाचवा मंत्र. जागृती व स्वप्न ही एके ठिकाणी गोळा झालेला मी झोपलो आहे असे म्हणणारा प्राज्ञ परिपूर्ण प्रज्ञानरूप झालेला आनंदमय चैतन्याच्या प्रतिबिंबासह असणाऱ्या वृत्तीने स्वरूपानंद भोगणारा असा असतो. सुषुप्तीत जीव कसा असतो हे या मांडुक्य उपनिषदातील पाचव्या मंत्रावर आधारित श्लोकात सांगितले आहे. यातील प्रत्येक शब्दाचे स्पष्टीकरण पुढील काही श्लोकात दिले आहे. जो आधी विज्ञानमय या मुख्य अवस्थेत प्राणामयादी रूपासह होता तोच आता सुषुप्तीमध्ये विज्ञानासह सर्वाचा लय झाल्याने पसाभर तांदूळाच्या पिठाप्रमाणे एके ठिकाणी गोळा होतो. बृहदारण्यकामध्ये तो जागृतावस्थेत विज्ञान, प्राण, मन, डोळे, कान, पृथ्वी, आप, वायू इत्यादीसह होता असे म्हटले आहे. तो या सर्वासह सुषुप्तीत लीन होतो. तांदूळाचे दाणे कितीही असले तरी ते दळल्यावर त्याचे एकसारखे पीठ होते. त्याप्रमाणे स्वप्न व जागृतीतील काम करणाऱ्या इंद्रिय व अंतःकरणासह तो सुषुप्तीत जीवत्व रूपाने एक होऊन आत्मस्वरूपात विलीन होतो. प्रज्ञानघन म्हणजे काय?
ज्याप्रमाणे थंड प्रदेशातील पाण्याचे घनीभवन होऊन बर्फाचे कण तयार होतात, त्याप्रमाणे जागृतीमध्ये प्रज्ञान या नावाच्या नाना विषयांच्या बुद्धिवृत्ती होत्या, त्याच निद्रेमध्ये विषय नसल्याने चितशी एकरूप म्हणजे प्रज्ञानघन झाल्या. बर्फाच्या अनेक कणांप्रमाणे अनेक बुद्धिवृत्ती आत्मस्वरूपाच्या ठिकाणी लय पावल्या. ज्या जागृतीत प्रज्ञान होत्या त्या सुषुप्तीत प्रज्ञान घन झाल्या. विषयानुसार पांगणारे ज्ञान म्हणजे प्रज्ञान, आणि जागृतीत प्रज्ञान असते तेच गाढ झोपेत प्रज्ञान घन होते. प्रज्ञान घनाला न्याय वैशेषिकादी दुःखाचा अभाव म्हणतात. जी ही साक्षीत्वरूप प्रज्ञान घनता त्याला सामान्य लोक व न्याय वैशेषिक मतवादी दुःखाचा अभाव म्हणतात, कारण जेवढ्या दुःखवृत्ती आहेत त्या सर्व ह्या अवस्थेत लीन होतात. सुषुप्तीत अंतःकरण वृत्ती जाग्या नसल्याने दुःखाची जाणीव नसते. न्याय वैशेषिक मतवादी तसेच विचार करण्याची सवय नसलेले प्राकृत हे सुषुप्तीत दुःख नसते एवढेच सांगतात. परंतु तेथे फक्त दुःख नसते एवढेच नव्हे, तर सुषुप्तीत हवे हवेसे वाटणारे सुख असते हे सखोल विचाराशिवाय कळत नाही. चेतोमुख म्हणजे काय? अज्ञानवृत्तीत प्रतिबिंबित झालेले चैतन्य आनंदाचा भोग घेते, पण नंतर भोगले जाणारे ब्रह्मसुख सोडून जीव कर्मबंधनामुळे सुषुप्तीतून बाहेर येतो. झोपेतील सुख कितीही चांगले असले व सतत हवे असले तरी प्रारब्ध त्याचे भोग भोगण्यासाठी जीवाला ती स्थिती सोडायलाच लावते. परंतु अत्यंत दरिद्री व दीन माणसाला सुद्धा तेच प्रारब्ध झोपेचे सुख देते. कित्येक श्रीमंत व विख्यात व्यक्तींना ते मिळणे कठीण पडते. झोपेतूनच पुढे जागृती व स्वप्न या अवस्थेतील चैतन्याचे दार उघडत असल्याने तिला चेतोमुख म्हणतात. या सिद्धांताला श्रुतीचा आधार. पूर्वजन्मात केलेल्या कर्मामुळे चालू जन्मात जीव झोपेतून जागा होतो. कैवल्य उपनिषदात अशी कर्मामुळे येणारी जागृत अवस्था सांगितली आहे. कैवल्य उपनिषदाच्या एका मंत्रात असे वर्णन आहे. जागृतादी तिन्ही अवस्था प्रारब्धाधीन आहेत. प्रारब्धाच्या मर्यादेतच त्यांची सुखदुःखे मिळतात. झोपेतील ब्रह्मानंद जागृतीच्या सुरुवातीला रेंगाळतो. जाग आल्यानंतरही किंचित काळपर्यंत ब्रह्मानंदाचा संस्कार रेंगाळतो. त्यामुळे त्या काळात तो विषय चिंतनरहित व स्वस्थ असतो. गाढ झोपेचे सुख सोडावेसे वाटत नाही, यावरून झोपेत ब्रह्मानंदाचा अनुभव येतो असा तर्कही करता येतो. ती स्थिती पुढे का टिकत नाही? सर्व माणसांना पूर्वकर्म नव्या कर्माकडे सक्तीने प्रवृत्त करते. त्या कर्तव्यरूप दुःखामुळे तो हळूहळू ब्रह्मानंद विसरतो. जाग आल्यापासून प्रत्येक माणूस व्यवहारदृष्टीने दुःखी असतो असे वाटत नाही. व्यवहारदृष्टीने ताजेतवाने होऊन उत्साहाने व प्रसन्नतेने कामाला लागणारे लोक असतात. पण सुखापासून निवृत्ती हेच दुःख असे लक्षात घ्यावे. ब्रह्मानंदापासून तो दूर होतो व कर्मात अडकतो, याला श्रुती दुःख म्हणते.
अधिक देखणे तरी निरंजन पाहणे, निजानंदी राहणे स्वरूपी ओ माये. येथे श्री ज्ञानदेव महाराज मूळ सुखरूपात राहण्याची इच्छा व्यक्त करतात. बाधितानुवृत्तीची सुखरूप जीवनमुक्तीही नकोशी वाटते. निद्रेतील ब्रह्मसुख वादातीत आहे. माणूस दररोज झोपेपूर्वी व जाग आल्याबरोबर ब्रह्मानंदाची इच्छा करतो. असे असता कोण शहाणा त्याविषयी वाद करील? झोपेपूर्वी झोप लागावी म्हणून अनुकूल परिस्थिती निर्माण करणे व जाग येताच न उठावेसे वाटणे यावरून झोपेतील ब्रह्मसुखाची ओढ लक्षात येते. शंका. मग अशा आळसाने माणूस कृतार्थ होईल? ब्रह्मानंदाचा जर न उठावेसे वाटणे एवढ्यानेच लाभ होत असेल तर सामान्य आळशी लोकही कृतार्थ होतील. मग त्यांना गुरु व शास्त्र यांचे काय काम? अध्यात्मामुळे समाज आळशी बनतो असे ज्या सामाजिक विचारवंतांना वाटते त्यांची ही शंका आहे. केवळ अशा आळसाने जर खरोखर ब्रह्मानंद मिळत असता तर ही शंका बरोबर होती. पण शास्त्र व गुरुपदेश यांच्या साहाय्याने जीव ब्रह्मरूप झाल्याशिवाय खरा ब्रह्मानंद मिळणे शक्य नाही, हेच खरे. आता उत्तर. शंका अगदी योग्य आहे, पण ज्यातील सुख ब्रह्मसुख आहे ते ब्रह्म जर त्यांना अनुभवून समजले तर ते खरोखर कृतार्थ होतील. पण गुरु व शास्त्रावाचून असा अनुभव कोणाला येणार? जाग आल्याबरोबर येणारा आळस व ब्रह्मसुख यात या प्रश्नामध्ये गल्लत केली आहे. तुका म्हणे वर्म जाणोनी करावे, एक न घालावे एकावरी. हा श्री तुकाराम महाराजांचा आदेश लक्षात ठेवावा. ब्रह्मज्ञान नव्हे लेकुराच्या गोष्टी, आधीपोटी हवा अनुताप, हेही त्यांचे सांगणे लक्षात घ्यावे. जव नेणी जे गुरुसंगती, तव न पाहे अज्ञान राती, न प्रकटे स्वयंज्योती ज्ञानसूर्य. हाही विचार बुद्धीवर बिंबवावा. केवळ श्रवणाने ब्रह्मानंद का मिळत नाही? तुमच्या ह्या सांगण्यानेच मी ब्रह्मानंद जाणत असताना मी कृतार्थ का होणार नाही असे तुला वाटत असेल तर तुझ्यासारख्याच भ्रामक बुद्धीच्या माणसाची गोष्ट सांगतो, ती ऐक. जसे देशाचा नकाशा पाहून प्रवास केल्याचे श्रेय मिळत नाही, रागाचे स्वर ऐकून गाता येत नाही, तसे वेदांत ऐकून अनुभव येत नाही. भ्रामक बुद्धीच्या माणसाची गोष्ट. जो चार वेद जाणतो त्याला मी धन देईन, हे वाक्य ऐकून एकजण म्हणाला, वेद चार आहेत असे मी जाणतो, मला धन द्यावे. चार वेदांच्या जाणत्याला बरेच धन देण्याचे योजलेल्या श्रीमंताने एका भ्रामक बुद्धीच्या माणसाला तसे सांगितले. तो म्हणाला, वेद चार आहेत हे मी जाणतो, म्हणून मला ते धन द्यावे. श्रीमंत त्याला म्हणाला की एवढे कळल्यावर जर चार वेद जाणता आले असते तर सर्वच लोक चतुर्वेदी झाले असते. पूर्व पक्षाची प्रतिक्रिया.
हा फक्त वेदांची संख्या जाणतो, वेद संपूर्ण जाणत नाही असे जर तुला म्हणायचे असेल तर तूही संपूर्ण ब्रह्म जाणत नाहीस. ब्रह्मानंद या शब्दाविषयी प्रश्नकर्त्याला काहीच ठाऊक नाही, केवळ शब्द ऐकून त्याचे स्वरूप कळत नाही. येथे चार वेद जाणणे व पूर्ण ब्रह्म जाणणे यांच्याबद्दलच्या प्रतिक्रियेत गल्लत आहे. जसे चार वेदांपैकी एखादाच वेद जाणणे शक्य आहे, तसेच ब्रह्माचा काही भाग जाणता येतो असे या वाद्याला वाटते. त्याचे उत्तर, ब्रह्म निरंश आहे, ज्ञान कमी जास्त असणे शक्य नाही. माया व मायाकार्याचा स्पर्श नसलेले अखंड एकरस व अखंडानंद अशा ब्रह्मात काही शिल्लक उरते, काही उरत नाही अशा कल्पनांना वावच कोठे आहे. आधीच्या श्लोकातील संपूर्ण हा शब्द वेठीला धरून शंका काढली आहे. अखंड भेदशून्य ब्रह्माचे कमी जास्त, पूर्ण अपूर्ण असे ज्ञान कसे होईल? प्रतिक्रियेने उत्तर देताना विचारलेला प्रश्न. तू केवळ शब्द वाचतोस की त्याचा अर्थही लक्षात घेतोस? जर शब्दच वाचत असशील तर त्याचा अर्थ तसाच राहून जातो. पूर्ण ब्रह्माला भाग आहेत असे गृहीत धरून प्रश्न विचारला याचाच अर्थ त्या वाद्याने निरंश, भेदशून्य इत्यादी शब्दांचा अर्थ लक्षात घेतला नाही. अर्था वाचून पोथी वाचून काय, असा श्री नाथ महाराज प्रश्न विचारतात. आहाच बोलाची वालीफ फेडीजे असे श्री ज्ञानदेव म्हणतात. संपाद्यत्वेन शिष्यते म्हणजे अर्थ जाणून घ्यायचा आहे अशा रीतीने शब्द उरतो. शिवाय केवळ व्याकरण ज्ञानही पुरेसे नाही. व्याकरणावरून अर्थ कळला तरी साक्षात्कार होत नाही. म्हणून हे भल्या माणसा, बुद्धी कृतार्थ होईपर्यंत गुरुची सेवा कर. व्याकरण हे यथार्थ भाषाज्ञानाचे शास्त्र आहे. त्याच्या अभ्यासाने भाषा कळते व त्यामुळे शाब्दिक बोध होतो. पण प्रत्यक्ष अनुभव मिळण्यासाठी अनुभव असलेल्या शब्दवेत्या व दयाळू श्री गुरूंना शरण जाऊन त्यांची सेवा करावी. श्री एकनाथ महाराज म्हणतात, वेदशास्त्रार्थे अतिसंपन्न जरी झाले अतिसज्ञान, परी माझ्या अनुग्रहे विण माझा वेदार्थ जाण कळेना. एकनाथी भागवत. आज इथेच थांबू. हरि ओम तत्सत.